भारतीय स्वातंत्र्याच्या गाथा ज्यांनी लिहिल्या भारतीय स्वातंत्र्याच्या गाथा, त्या राष्ट्रपिताच्या चरणी मी ठेवितो माथा. मित्रांनो, आज दोन ऑक्टोबर महात्मा गांधी यांची जयंती. त्यांच्या प्रतिमेचे वंदन करून मी माझ्या भाषणाला सुरुवात करतो. माझे नाव पूर्वी आहे. मित्रांनो, महात्मा गांधी हे नाव ऐकताच आपल्या डोळ्यासमोर उभे राहते ते म्हणजे हातात काडी, डोळ्यावर चष्मा आणि अंगावर पांढरे शुभ्र वस्त्र असणारे व्यक्ती. सत्य व अहिंसा या मार्गावर अवलंब करून भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यात त्यांनी महान कार्य महात्मा गांधी यांनी केले. गांधीजींना अन्याय याविरुद्ध लढण्यासाठी आपले संपूर्ण जीवन समर्पित केले. लोक त्यांना प्रेमाने बापू असेही म्हणतात. जगाला अहिंसेची शिकवण महात्मा गांधी यांनी दिल्याने हा दिवस जागतिक अहिंसा दिन म्हणून साजरा केला जातो. महात्मा गांधी हे आपल्या भारतीय स्वा भारताचे एक थोर स्वातंत्र्य सैनिक होते. त्यांचे पूर्ण नाव मोहनदास करमचंद गांधी असे होते. शेवटी मी एवढेच म्हणेन की सत्य अहिंसेचे धडे दिले जगतास, सत्य अहिंसेचे धडे दिले जगतास, कोटी कोटी वंदन करतो मी बापू तुम्हास, कोटी कोटी वंदन करतो मी बापू तुम्हास. जय हिंद, जय भारत, धन्यवाद.